सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोहिणी आहे. महापरिनिर्वाण दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीचा दिवस असून 6 डिसेंबर रोजी त्यांचे निर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. ज्यांनी दलित, वंचित आणि शोषित वर्गांसाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. समाजाला समता आणि बंधुतेचा मार्ग दाखवला. त्यांनी शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा संदेश दिला. त्यांच्या विचारांनी समाजाला जागृत केले आणि सामाजिक सुधारणा घडवून आणल्या. त्यांचे कार्य, विचार आजही आपल्याला मार्गदर्शन करतात. भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून त्यांनी भारताला न्याय, समता आणि बंधुतेच्या मार्गावर नेले. आज आपण त्यांच्या शिकवणींना अनुसरून समाजातील विषमता दूर करण्याचा संकल्प केला पाहिजे. या महामानवाला कोटी कोटी प्रणाम करून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.